जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय त्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, आभारी आहे. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, नवीन गोष्टी शिकण्याच्या आणि स्वीकारण्याच्या क्षमतेवर मला आत्मविश्वास आहे. नवीन गोष्टी शिकण्याच्या आणि स्वीकारण्याच्या क्षमतेबद्दल मला आत्मविश्वास आहे. रोजच्या दिवसाला, प्रत्येक क्षणाक्षणाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक सेकंदाला नवीन लहरी येत असतात. नवीन काहीतरी तंत्रज्ञान, नवीन गोष्टी, नवीन आधुनिक पद्धती या येत असतात. प्रत्येक बाबतीत प्रत्येक बाबतीत त्या येत असतात. काम करण्याच्या पद्धतीमध्ये ते काम कोणत्या पद्धतीने करावं, एक जनरेशन गॅप असते. एक इसवी सन पूर्वीचं म्हटलं तर एकोणीसशेच्या काळामधली एक जनरेशन गॅप, दोन हजारमधली एक जनरेशन गॅप ही जर घेतली तर तेच सेम तेच काम करताना पण या जनरेशन गॅपमधली जी आधुनिकता आहे, करण्याची पद्धत आहे, ती नक्कीच आपल्याला दिसून येते. आपण असं म्हणू की माझ्या जनरेशनच्या जसं म्हणतो मोबाईल आमच्या वेळेस हे नव्हतं, आमच्या वेळेस आजचा टी व्ही नव्हता, लॅपटॉप आम्हाला माहितीच नाही, कम्प्युटर म्हणजे आम्हाला खूप नवीन वाटायचा. पण आता असं म्हणतात की पोटातून येणारं बाळच सगळं शिकून येतं. हातात घेतला की जे आपल्यालाही माहीत नाही तो मोबाईल किंवा तो लॅपटॉप कसा चालवायचा हे त्यांना माहिती असतं. सांगायचं तात्पर्य हे की या ज्या घडामोडी आहेत, हे नवीन बदल आहेत, हे नवीन बदल बरेच वेळा जिथे आपण वय किंवा आपला अनुभव या गोष्टी सोडून थोडासा विचार करायचा म्हटला तर ज्यावेळेस मी असं म्हणते की मला एक चाळीस वर्षांचा अनुभव आहे, मला माहिती आहे ही गोष्ट कशी करायची, पण कदाचित हो कदाचित कधीतरी असंही आश्चर्य होतं की जिथे चार वर्षाची मुलगीसुद्धा मला एखादी किरकोळ गोष्ट अशी सांगून जाते किंवा अशी दाखवून जाते, त्यावेळेस मलाही संभ्रम पडतो, अरे ही गोष्ट याही पद्धतीने केली जाऊ शकते, याही पद्धतीने बोलली जाऊ शकते, याचा असाही विचार केला जाऊ शकतो. तुम्हालाही रोज असे अनुभव नक्कीच येत असतील. काळाप्रमाणे बदलत राहणे, चांगल्या छान पॉझिटिव्ह सकारात्मक बदल, सकारात्मक ऊर्जा ग्रहण करणे, त्या स्वीकारणे आणि आपल्या कार्यातून प्रत्यक्ष आपल्या कृतीतून त्या करणे हे खूप आत्ता महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे.
त्याच जुनी जुन्या चालीरीती, रूढी, त्याच परंपरा, तीच काम करण्याची पद्धत, तेच नातं टिकवण्याची पद्धत, तेच पुढे चालत आणणं जरुरीचं नाही. जर चांगल्या काही गोष्टी आहेत की जेणेकरून ते बदल करून आपल्या नात्यामध्ये, आपल्या कामामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक बदल येत असतील आणि या विचारसरणीमुळे, या आधुनिक तंत्रज्ञानामुळे जर आपली आणखीन समृद्धी होणार असेल, वाढ होणार असेल तर नक्कीच अशा गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत, आनंदाने स्वीकारल्या पाहिजेत, त्याचं स्वागत केलं पाहिजे. उलट या गोष्टींची वाट बघण्यापेक्षा की या गोष्टी स्वतःहून समोरून येतील, त्यापेक्षा आपणच हल्ली आपणच जसं आपण मुलांना सांगतो की आपल्याला माहिती आहे की अपडेट राहिलं पाहिजे, आता रोज काय नवीन येतंय ते बघण्याचा, ते समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ते कसं कृतीत आणता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हा बदल स्वीकारण्याची माझ्यामध्ये क्षमता आहे, माझी मनस्थिती तशी आहे, तो बदल मी हसतच स्वीकारते, तो बदल मी माझ्या कृतीत घेते, ती क्षमता माझ्यामध्ये आहे. बदलणाऱ्या काळाबरोबर मीही बदलत आहे. ही बदलणं स्वीकारण्याची क्षमता, ती ऊर्जा माझ्यामध्ये आहे, याबद्दल मला आत्मविश्वास आहे. नवीन गोष्टी शिकण्याच्या आणि स्वीकारण्याच्या क्षमतेबद्दल मला आत्मविश्वास आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते, जेव्हा तुम्ही एखादी नवीन गोष्ट स्वीकारता, मनापासून त्याचा स्वीकार करता, हसतमुखाने त्याचं स्वागत करता, त्याच वेळेस अशा वस्तू शिकल्या जातात, त्या कृतीत आणल्या जातात. सगळ्यात महत्त्वाचं असतं ते स्वीकारणं. मी रोज माझ्या व्हिडिओजमधून, माझ्या विचारातून सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असेल असते. माझी सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, तुम्ही ती स्वीकारत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.